करायचं काय? या जातीवादी प्रशासनाचं करायचं काय? कोण म्हणते देत नाही? कोण कोण म्हणते देत नाही? फुल मार्केट आमच्या हक्काचं. अतिक्रमित फुल मार्केट उठवलंच पाहिजे. फुल मार्केट उठवलंच पाहिजे. फुल मार्केट आमच्या हक्काचं. हिंदूंना फुल मार्केटमध्ये.
आज निवेदन दिले, काय मागण्या होत्या, काय विषय होते, काय सांगता?
हिंगोली गेट ब्रिज खाली सदरील दोन हजार चौदा ते सतरा व सतरा ते वीस अशा दोन टर्ममध्ये तीन तीन वर्षासाठी दुकाने फुलांची तात्पुरत्या स्वरूपात देण्यात आलेली होती. परंतु दोन हजार वीस पासून सदरील जागेचं ॲग्रीमेंट झालेलं नसताना सुद्धा तिथे आज घडीला मीटरसहित अनधिकृत बांधकाम करून टाईल्स लावून तिथं थाटात दुकाने सुरू आहेत. सर्वात लाजिरवाणी गोष्ट म्हणजे आज घडीला तिथे नऊ होलसेल व तीस रिटेल दुकाने असून फुलारी समाजाची एकही दुकान नाही व सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज घडीला तिथे हिंदू एकही व्यापारी फुल मार्केटमध्ये नाहीये. हिंदूंना व पारंपरिक लिंगायत फुलारी समाजाला तिथं मार्केटमध्ये दुकाने देण्यात यावी याकरिता प्रशासन दरबारी आम्ही वारंवार खेट्या मारलेल्या आहेत, परंतु आजपर्यंत आम्हाला काही आश्वासनापलीकडे मिळालेलं नाहीये. सदरील फुल मार्केट पूर्णपणे अति अतिक्रमित असून वारंवार महापालिकेला विनंती अर्ज करण्यात आलेली आहे. महापालिकेला जेव्हा आम्ही जागेसंदर्भात बोलायला येतो तर महापालिका प्रशासन म्हणते जागा ही सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे व सार्वजनिक बांधकाम विभागाला जाऊन विचारले असता ते म्हणतात की जागा महापालिकेची आहे. हा आमच्यासोबत पोरखेळ हा महापालिका आणि सार्वजनिक विभाग काम करत आहे. आम्ही स्पष्ट बहुमताने शिवसेना आणि भाजपला निवडून दिलेले राज्यात एवढे असून सुद्धा आज शिवसेनेचे दोन आमदार, दोन राज्यसभेचे खासदार, पालकमंत्री भाजपचा असून सुद्धा आज हिंदूंना एवढं केविलवाना फक्त दुकान मिळवण्यासाठी प्रयत्न करावा लागत आहेत. बटेंगे तो कटेंगे हा फक्त निवडणुकीपुरताच नाराज का, असा तमाम हिंदुत्ववादी लोकांना आज प्रश्न पडलेला आहे. आज हिंदू बहुल एरियामध्ये फुल मार्केट असून सुद्धा आज साध्या फुलाच्या मार्केटमध्ये जागा मिळवण्यासाठी आज एवढा प्रखर संघर्ष करावा लागत आहे. गत अनेक वर्षांपासून फुलारी समाज व हिंदू समाज तिथं फुलं विक्रीसाठी दुकाने मिळावी यासाठी प्रशासन दरबारी प्रयत्न करत आहे, पण काही महापालिकेतील भ्रष्ट अधिकारी त्या फुल मार्केटमधल्या काही धर्मांध लोकांसोबत आर्थिक उलाढाल करून आम्हाला फुल मार्केटपासूनच लांब ठेवण्यात येत आहे. देशाचे लाडके पंतप्रधान खुद्द नरेंद्र मोदीजी यांनी विश्वकर्मा योजनेत फुलारी समाजाला समावेश केलेला आहे त्या योजनेत, असे असून सुद्धा फुलारी समाजालाच ह्या फुल मार्केटपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न होत आहे. ह्याहून लाजीरवाणी गोष्ट तरी कोणती? आमचं एकच मागणी आहे, आज घडीला तिथे नऊ होलसेल व तीस रिटेल व्यापारी हे एका विशिष्ट समुदायाचे आहेत, त्याप्रमाणेच आम्हाला सुद्धा समप्रमाणात नऊ होलसेल व तीस रिटेल हिंदूंना व पारंपरिक लिंगायत फुलारी समाजाला देण्यात यावी, यासाठी आम्ही आज इथे मोठ्या संख्येने तमाम हिंदुत्ववादी संघटनेने जमलेलो आहोत.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय?
जर येत्या दहा दिवसात जर ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर दहा दिवसानंतर आम्ही प्रखर आंदोलन उभं करण्यात येईल व आमच्या जीवाला काही बरं वाईट झाल्यास ह्यासाठी सर्वप्रथम मनपा आयुक्त व जिल्हाधिकारी साहेब जबाबदार राहतील.